केंद्र सरकारच्या महत्त्वाकांक्षी असलेल्या वाढवण बंदर संदर्भात उद्या असलेल्या महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या जनसुनावणीच्या पार्श्वभूमीवर पालघर पोलिसांची समाज माध्यमांवरही करडी नजर. वातावरण चिघळण्याचा प्रयत्न करणाऱ्या मेसेजेसवर करणार कारवाई. उद्या होणाऱ्या पालघर जिल्हा क्रीडा संकुलाच्या मैदानावर दोनशे पोलीस अधिकाऱ्यांसह अठराशे पोलीस कर्मचारी आणि तीनशे जवान असलेल्या सी आर पी एफच्या तीन तुकड्या बंदोबस्तासाठी तैनात करण्यात येणार आहेत. ही जनसुनावणी कायदेशीर असल्याने नागरिकांनी आपलं समर्थन असेल किंवा हरकत असतील तर त्या कायदेशीर आणि सदनशील मार्गानेच मांडाव्यात, असं आवाहन यावेळी पालघरचे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी जिल्ह्यातील नागरिकांना केले आहे.
वाढवण बंदराच्या अनुषंगाने इन्व्हायरमेंटल सब्जेक्टच्या बाबतीत हरकती मागवण्यासाठी उद्या एकोणीस तारखेला जनसुनावणी ठेवलेली आहे. माननीय जिल्हाधिकारी महोदय यांच्या अध्यक्षतेखाली ती जनसुनावणी होणार आहे. ही जनसुनावणी शांततेत पार पाडावी, त्या ठिकाणी जे मत मांडणार आहेत त्यांना सुरक्षितता प्रदान करावी, यासाठी संपूर्ण बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. आमच्या जिल्ह्यातील त्याचबरोबर कोकण रेंज या ठिकाणच्या सर्व जिल्ह्यातील बंदोबस्त या ठिकाणी आलेला आहे. या ठिकाणी येणारे मोठ्या प्रमाणात येणाऱ्या महिलांची संख्या लक्षात घेता बंदोबस्तामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात महिलांचा समावेश करण्यात आलेला आहे. बोलणाऱ्या महिलांना किंवा पुरुषांना पूर्णपणे सुरक्षा द्यावी या उद्देशाने हा संपूर्ण बंदोबस्त आहे.
सर, साधारण किती लोक उपस्थित राहतील? पोलीस बंदोबस्त किती आहे, कसे आहे?
अपेक्षित आहे की आठ ते दहा हजार लोक उपस्थित राहतील. त्या अनुषंगाने साधारणतः दोन ते सव्वा दोन हजार लोकांचा बंदोबस्त या ठिकाणी लावलेला आहे. त्यामध्ये S R P F, R C P, Q R T आणि त्या अनुषंगिक संपूर्ण फोर्सेस जे कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी आवश्यक असतात ते सर्व युनिट्स या ठिकाणी कार्यरत आहेत आणि उद्याचा बंदोबस्त शांततेत व्हावा या दृष्टिकोनातून सर्वतोपरी प्रयत्न सुरू आहे.
प्रतिबंधात्मक कारवाई काही करण्यात आली?
ज्या ज्या व्हॉट्सअप ग्रुपवर किंवा कुठल्याही सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर चुकीच्या कॉमेंट्स टाकल्या जात आहेत किंवा एखाद्याची भावना दुखवण्यासाठी अशा काही कॉमेंट्स टाकल्या जात आहेत, अशा संपूर्ण ग्रुपवर आमचं लक्ष आहे. या बाबतीमध्ये अशा कॉमेंट टाकणाऱ्या लोकांच्या विरोधात कारवाई सध्या सुरू आहे. प्रतिबंधात्मक कारवाईसुद्धा काही पोलीस स्टेशनमध्ये सुरू आहे. या संदर्भात आज दिवसभरामध्ये आणि रात्री या संपूर्ण कारवाई काही झालेल्या आहेत, काही होणार आहेत आणि याचा उद्देश उद्या शांततेत ही संपूर्ण हेरिंग व्हावी हा आहे.
सर, नागरिकांना आपण स्थानिक पश्चिम किनारपट्टी त्या ठिकाणी काही प्रमाणात विरोध पाहायला मिळतो, काय आवाहन कराल या नागरिकांना?
ही जनसुनावणी ही कायद्यानुसार आहे. लोकांना आपल्या हरकती, आपलं मतं मांडण्यासाठी आहे. विरोध असेल किंवा समर्थन असेल, ज्यापैकी काही असेल तर तोंडी किंवा लेखी आपली मा म्हणणं त्या ठिकाणी मांडण्यासाठी हे एक व्यासपीठ आहे. हे ऑथोराईज व्यासपीठ आहे. त्याचा वापर सकारात्मक करायला पाहिजे. दुसऱ्याला मत मांडण्यापासून रोखणं किंवा स्वतःला कुणीतरी रोखण्या कुणीतरी रोखत असेल तर अशा अवस्थेमध्ये ही कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करता येणार नाही. त्यामुळे जर आपल्या जिल्ह्यामध्ये हा प्रोजेक्ट व्हावा किंवा न व्हावा काही भावना असेल तर या ठिकाणी येऊन शांततेत आपलं मत नोंदवणं अत्यंत आवश्यक आहे. मी सर्व पालघरवासियांना आवाहन करतो की या कायदेशीर प्रक्रियेमध्ये सहभागी होऊन आपलं लेखी किंवा तोंडी म्हणणं या ठिकाणी नमूद करावं.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.